रयत क्रांती मोर्चाचे अध्यक्ष आणि भाजप पुरस्कृत विधान परिषदेचे आमदार सदाभाऊ खोत हे मोहोळमध्ये प्रचार सभेमध्ये बोलत होते. त्यांनी आपल्या भाषणात राजन पाटलांना विस्थापित नेते असा उल्लेख केलाय. तसंच राजन पाटलांसमोरच तुमच्या मुलानं कोणाला तरी चॅलेंज दिलं याचं मला बरं वाटतंय, त्यामुळं आले अंगावर तर घ्यायचं शिंगावर असं वक्तव्य खोत यांनी केलंय. निवडणुकीमध्ये ज्यावेळेस विजय मिळतो त्यावेळी प्रतिस्पर्धी हा जिंकलेला असतो. जिंकलेला योद्धा हा ज्यावेळी आनंदाने गरजत असतो, सगळ्यांचा नाद करा पण आमचा करू नका हे म्हणायला का कुणाची परमिशन काढावी लागते का, असा सवाल एक खोत यांनी सभेमध्ये बोलताना केलाय. त्यामुळे मला वाटतं की आनंदोत्सव असतो आणि तो सगळेच साजरा करतात, याचा कोणाला का राग यावा असा टोलाही लगावलाय. सदाभाऊ खोतांनी आपल्या भाषणामधून एक प्रकारे बाळराजांनी अजित पवारांनी दिलेलं चॅलेंजचं कौतुक केलंय, पण भाषणाच्या ओघात झालेल्या बोलून गेल्यानंतर थोड्याच वेळात पुन्हा माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी त्या विधानावरून सारवासारव केले. मी फक्त अनगरकरांचा नाद करायचा नाही एवढंच ऐकलंय, अजितदादांचं नाव ऐकलं नाही असं म्हणत सदाभाऊ खोतांनी नंतर एक पाऊल मागं घेतल्याचं पाहायला मिळाले. बाळराजे म्हणाले, यांच्यावरती बोलताना सदाभाऊ खोत म्हणाले, विजयाची पहिली सलामी हो अनगरकरांनी दिले, तुमचा स्वभाव हा लढण्याचा आहे, तुमच्या मुलानं कोणाला तरी चॅलेंज दिलं याचं मला बरं वाटतंय, त्यामुळे आले अंगावर तर घ्यायचं शिंगावर. तुमच्या मुलाचं अभिनंदन करतो, कारण माझं पण आयुष्यभर वाण्यावरती दगड मारण्यात गेलेत, मला जोडीदार मिळाला, म्यानामधून तलवार काढल्यावर त्याला रूप काढल्याशिवाय मी म्यानात जात नाही असंही खोत यांनी म्हटलंय. बाळराजे पाटलांच्या रूपात आपल्याला एक जोडीदार मिळाल्याचंही खोत यांनी यावेळी म्हटलंय. विजयाची पहिली सलामी अनगरकरांनी दिली असं सांगत राजन पाटलांचं त्यांनी अभिनंदन केलंय. आमचा हा संघर्ष हा वाडा विरुद्ध गाववाडा आहे, त्यामुळे वाड्याच्या विरोधात कोणीतरी बोललं याचा आनंद झाला असं म्हणत सदाभाऊ यांनी अजित पवारांवरती निशाणा साधला.